नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीसची तुमची जी जाहिरात आली होती त्या जाहिरातीबद्दल आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ज्या जिल्हा परिषदेच्या परीक्षा होत्या त्या बऱ्याचशा प्रमाणामध्ये पूर्ण झालेल्या आहेत. बाकी तीन चार संवर्गांच्या पदांच्या परीक्षा बाकी आहेत. तर कोणत्या कोणत्या पदांच्या परीक्षा बाकी आहेत? कंत्राटी gramsevak, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस मधील रिकमन दोरखंडवाला, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी आणि आरोग्य पर्यवेक्षक या पाच पदांचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर आता या पाच पदांचे निकाल लागलेले आहेत, तर मग या पाच पदांचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते कधी होईल आणि राहिलेली जी पदे आहेत त्यांचा निकाल कधी लागेल याबाबतची एक वर्तमानपत्रामध्ये अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढारी जो वर्तमानपत्र आहे त्या पेपरमध्ये तीन संवर्गांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध, कागदपत्रांची पडताळणी करून पात्र उमेदवारांची होणार घोषणा अशा पद्धतीची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. काय म्हटलं या बातमीमध्ये ते पाहूया. ही जी बातमी आहे ते सांगली जिल्हा परिषदेकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कागदपत्र पडताळणी आधी होणार आहे आणि पंचेचाळीस टक्के घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. सांगली जिल्हा परिषदेमध्ये तीनच जे संवर्ग होते त्यांचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बाकी इतर ठिकाणी पाच संवर्गांचा निकाल लावण्यात आलेला आहे. तर कशा पद्धतीनं प्रोसेस होणार आहे? अगोदर तुमची कागदपत्र पडताळणी होईल आणि त्यानंतर पात्र उमेदवारांची घोषणा केली जाणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये छाटणी होणार आहे कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर मग सामाजिक समांतर आरक्षणानुसार तुमचा कट ऑफ या ठिकाणी लावला जाईल. तर या ठिकाणी माहिती दिली आहे पहा, अशी होणार प्रक्रिया. गुणवत्ता यादीतील असलेल्या उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी करून निकषानुसार पात्र यादी निश्चित केली जाईल. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा निवड समितीसमोर मान्यतेसाठी ही यादी ठेवली जाईल. मान्यता मिळाल्यानंतर निवड यादी प्रसिद्ध होईल. अजून काही संवर्गांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली नाही, त्यामुळे साधारण या प्रक्रियेला वीस ते तीस दिवसांचा कालावधी लागेल. तसेच दोन तीन दिवसात झालेल्या परीक्षेची गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत जे प्राप्त झालेले रिझल्ट आहेत पाच संवर्गाचे, त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हायला अजून तुम्हाला वीस ते तीस दिवसांचा कालावधी लागेल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. आणि दोन तीन दिवसामध्ये झालेल्या परीक्षेची गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की याला उशीर का लागतोय, तर बाकीची जी पदे आहेत त्यांचा रिझल्ट प्रसिद्ध झाल्यानंतर मगच तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची सुरुवात होईल असे या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. आता तुमच्या ज्या राहिलेल्या पदांच्या परीक्षा आहेत त्या कधी होतील मग असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय, पण त्याबद्दल मी माहिती देऊ इच्छितो मित्रांनो की आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय, जानेवारी संपत आलाय तरी अजूनही वेळापत्रक प्रसिद्ध नाही. जर समजा मित्रांनो मार्चमध्ये आचारसंहिता लागली तर याचा या राहिलेल्या पदांच्या परीक्षेवर काही परिणाम होईल का? तर मित्रांनो याच्यावरती परिणाम कुठल्याही प्रकारचा होणार नाही, कारण की ऑलरेडी या जाहिराती आधीच प्रसिद्ध झालेल्या आहेत, काही पदांचे वेळापत्रकही आलेले आहेत, परीक्षाही झालेल्या आहेत, अगोदरच जी याची प्रोसेस चालू आहे त्यामुळं याच्या आचारसंहितेवर आपण एक परिपत्रक सोशल मीडियावर पाहिलं असेल की आचारसंहितेमध्ये फक्त लेखी परीक्षा घेता येते, मात्र त्याचा निकाल जो आहे तो लावता येत नाही. तुमच्या ज्या राहिलेल्या पदांच्या परीक्षा आहेत त्या फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागणार नाही, मार्च दोन हजार चोवीस मध्ये लागण्याची आचारसंहिता शक्यता आहे. अजून डेट आलेली नाहीये. मार्चमध्ये आचारसंहिता लागली समजा तर फेब्रुवारी महिना पूर्ण तुमच्यासाठी मोकळा आहे, त्यामुळे फेब्रुवारीमध्ये तुमच्या परीक्षा शंभर टक्के होण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण की चारच संवर्ग राहिलेले आहेत. कमी जरी संवर्ग असले तरी त्यांना अर्जांची संख्या जी आहे ती जास्त आलेली आहे, तरी देखील एक महिना पूर्ण आहे परीक्षा घेण्यासाठी, त्याच्यामुळे फेब्रुवारीमध्ये तुमच्या परीक्षा होतील. जानेवारीमध्येच आपण म्हटलं होतं की तुमच्या परीक्षा राहिलेल्या पदांच्या होऊ शकतील. जवळपास आता मित्रांनो हे जानेवारी महिना पूर्ण संपत आलेला आहे, अजूनपर्यंत तरी कुठल्याच परीक्षा कंडक्ट केलेल्या नाहीये. कारण की मित्रांनो याचं एक थोडंसं रिझन असू शकतं, वनरक्षक पदाचा निकाल जाहीर झालेला आहे आणि वनरक्षक या पदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ग्राउंड चालू आहे, बरेचसे विद्यार्थी तिकडं आहेत, त्याच्यामुळं झेडपीची जे राहिलेली चार संवर्गांची पदांची परीक्षा आहे त्याचे वेळापत्रक आलेले नसावे. कदाचित जानेवारीमध्ये परीक्षा घेण्याचं नियोजन त्यांचं असेल, परंतु हेही एक वनरक्षक या पदाच्या परीक्षेचं कारण असू शकतं. तर तुमच्या या राहिलेल्या पदांच्या परीक्षा देखील लवकरच घेतल्या जातील. जवळपास आतापर्यंत पंचवीस ते सव्वीस संवर्गांच्या परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत, केवळ चार संवर्गांच्या परीक्षा बाकी आहेत. जशी चार संवर्गाच्या पदांबद्दल मला माहिती मिळेल तशी मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करील. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या वेळापत्रकाबद्दल कसल्याही प्रकारची अपडेट आली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून नक्की तुम्हाला शेअर केली जाईल. तर झाली ही अशा पद्धतीची राहिलेल्या पदांच्या परीक्षेबद्दलची माहिती. त्यानंतर पुढची बातमी म्हणजे त्या बातमीमध्ये पुढची माहिती कशा प्रकारची देण्यात आली आहे ती पहा. जिल्हा परिषदेच्या नोकर भरतीची सध्या प्रक्रिया सुरू आहे, मात्र झालेल्या पेपरमधील तीन संवर्गांची गुणवत्ता यादी नुकतीच प्रसिद्ध झाली. पंधरा ते वीस दिवसात निवड यादी प्रसिद्ध होईल असा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला. झेडपीच्या सतरा संवर्गातील सातशे चोपन्न जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी चौतीस हजार सातशे त्रेचाळीस उमेदवारांनी अर्ज केले होते, मात्र त्यातील तीस हजार पाचशे अठ्याहत्तर उमेदवारांना परीक्षा देणार आहेत. परीक्षा घेण्यासाठी शासनाकडून I B P S कंपनीची निवड केली आहे. या परीक्षेत झेडपीची यंत्रणा मदत करीत आहे. गेल्या दीड महिन्यापासून जिल्ह्यात विविध केंद्रावर परीक्षा सुरू आहे.
अद्यापही gramsevak, आरोग्यसेवक पुरुष, महिला, अंगणवाडी पर्यवेक्षक या चार संवर्गाची परीक्षा बाकी आहे. मात्र नुकतीच कंपनीकडून विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक व विस्तार अधिकारी सांख्यिकी या तीन संवर्गांच्या परीक्षेची गुणवत्ता यादी कंपनीकडून प्रसिद्ध करण्यात आली. उमेदवारांना यादी पाहण्यासाठी जिल्हा परिषदेच्या ऑनलाईन वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तलाठी परीक्षेच्या तुलनेत झेडपीच्या परीक्षेची गुणवत्ता यादी लवकर प्रसिद्ध झाली आहे, त्यामुळे उमेदवारांची धाकधूक या ठिकाणी वाढली आहे. अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीची राहिलेल्या पदांच्या बाबतीतची सांगली जिल्हा परिषदेकडून ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सविस्तर माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती त्या ठिकाणाहून देखील मिळत राहील. धन्यवाद.